तरी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन उपस्थित राहावं ही नम्र विनंती. साहेबांचा, मोदी साहेबांचा, मोदी साहेबांचा, सेवा जनशक्ती पार्टीचा विजय असो. सेवा जनशक्ती विजय असो. मनोज मोरे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज मोरे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्राध्यापक मनोज अंतुले सर यांचं आगमन झालेलं आहे. तरी सर्वांनी भव्य टाळ्यांच्या मुजऱ्यामध्ये सर्वांचं स्वागत करावं. सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख माननीय प्राध्यापक मनोज अंतुले सर यांचं सभास्थळी आगमन झालेलं आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी आपापल्या समोर खुर्च्यांवर आसनस्थ व्हावं आणि कार्यक्रमासाठी सहकार्य करावं ही नम्र विनंती. अतिशय भव्य अशा स्वागतामध्ये सरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तरी सर्व आजूबाजूला थांबलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी समोर आसनस्थ होऊन सहकार्य करावं ही नम्र विनंती.
D J Asif S K.
पुढे पुढे घ्या फोटो एवढे. नाही काही गरज नाही.
समोर खुर्च्या समोर लावून घ्यायचे, पाठीमाग असलेल्या काही खुर्च्या समोर घ्या. थांबलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्याने आसनस्थ व्हावं.
लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस या विधानसभेच्या अनुषंगानं आपल्याशी संवाद साधण्यासाठी भव्य असा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख माननीय प्राध्यापक मनोहरराव धोंडे सर या ठिकाणी आसनस्थ झालेले आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दत्ता पाटील मजरे, सामाजिक कार्यकर्ते बारूळ, यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं व या कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख माननीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी प्रमुख वक्तेपदाचं आसन ग्रहण करावं. त्यासोबतच त्यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या सर्वांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आसनस्थ राहावं आणि बारूळ या ठिकाणी आयोजित करण्यात केलेल्या सेवा जनशक्ती पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करावं. सर्वप्रथम सर्वप्रथम मी या कार्यक्रमाचे.